माझं नाव प्रकाश गणपत मिसाळ, राहणार उंबरशेत नवानगर. हा जो खेळ आहे हा कालभैरव केळशी अखंड ग्रामस्थांचा जागृत देवस्थानाचा हा खेळ आहे आणि हा खेळ शिमग्याच्या महिन्यात फक्त काढला जातो. ह्याच्या आधी इतर दिवशी किती मोठे चॅनलवाले आले, यूट्यूबवाले, मीडियावाले आले, त्यांनी आम्हाला खूप सांगितलं की आम्ही तुमचं जे काय आहे मानठाण ते आम्ही देतो, परंतु आम्हाला या खेळाची माहिती द्या. परंतु ह्या खेळाची माहिती आम्हाला अशी देता येत नाही.
जय शिवराय मित्रांनो, मी रत्नदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर मी आलो आहे केळशीला, माझ्या बहिणीकडे आलो आहे आणि खेळ येणार आहे आज. त्यासाठी माझी बहीण बोलली ये इकडे, तर तो सुद्धा खूप भारी असतो. तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे मी. आणि या भैरीदेवाच्या खेळाला दोन संकासूर असतात आणि एक पोरा नाच्या पोरे असतो. तर आणि गाणी वगैरे म्हणतात ते लोक, तर खूप मजा येणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. चला जाऊया आपण, पाहूया. तर मित्रांनो, कोकणामध्ये आल्यानंतर आपल्याला एकदा तरी केळशीला नक्की जायला पाहिजे, कारण का काळभैरवाचा हा खेळ खूप सुंदर असतो. तर ही परंपरा चालत आली आहे, तीच म्हणजे होळीच्या भोवती संकासूर एक गोल राऊंड तरी मारतात, म्हणजे ती एक मानपान असते. तर ते पाहून खूप भारी वाटलं.
समोर जा पाहिजे.
आणि महादेव.
जय श्री कालभैरव महाराज. बालगोपाल केले संख्या करेल ताला बितना बोल पातना तोरण पावशेर साखर पावशेर गुलाल अजमर भंडारा आपल्या नजर किल्लाय त्यांच्या राणी द्वारे शेती वाते धंदा परात बोल बोलाय साधरू बसावा सोयादराचे बाजू समाजाचे केदारा बाजाराचे दात की जास्त दूर करावे नव धमाका.
जय श्री कालभैरव महाराज. आपण बालगोपाल गेली पवाराच्या घरी आलो, त्यांचं सालाबाद नवस, एक नारळ, पावशेर साखर, पावशेर गुलाल चरणाशी हजर केलेलं आहे. त्यांची राणी स्वारी, शेती बाती, धंदा व्यापारात बोल बाळा पुढे पाठी साधून असावा वर्षाच नवस.
तर मित्रांनो, दापोली तालुक्यातील केळशी गावाला एकदा शिमग्यामध्ये नक्की भेट द्या, कारण या गावामध्ये खूप सुंदर प्रकारे हा काळभैरवाचा खेळ साजरा केला जातो. तर या खेळाचा आनंद तुम्हीसुद्धा नक्की घ्या. व्हिडिओमध्ये बनून राहा. उर्वशी.
जय श्री कालभैरव महाराज. बालगोपाल केली योगेश गुरांच्या गेलो तालावत 90 एक नारळ पावशेर साखर पावशेर गुलाल आपल्या चरणाजर केलेला आहे.
कुठलं
त्यांच्या राणी द्वारी शेती वाती धंदा अपरात बोल वलाई बागरू वाचवा वर्षात नवजवा.
नाही.
सोड कृष्ण वाट जड
पकड पकड का.
उर्वशी कुठे गेली? उर्वशी कुठे गेली? थांबा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. मारू नका. हा.
मोठ्याने मारा.
हा. आता मातीत पैसे नाही दिलेत तर. हा.
अगं घाबरतेस त्या. थांबा थांबा, येतात त्या.
तर आपण इथं आल्यानंतर काकांना विचारणार आहोत की हा नक्की खेळ कशा प्रकारे करतात आणि हे किती वर्षापासून चालू आहे. तर विचारूया काकांना आपण थोडक्यात. तर काका, तुम्ही सांगू शकता का आम्हाला की हा म्हणजे जो खेळ आहे तो कधीपासून चालू आहे, परत याला तुम्ही काय म्हणता तुमच्या भाषेत या खेळाला, तर सांगा मला थोडक्यात.
माझं नाव प्रकाश गणपत मिसाळ, राहणार उंबरशेत नवानगर. हा जो खेळ आहे हा कालभैरव केळशी अखंड ग्रामस्थांचा जागृत देवस्थानाचा हा खेळ आहे आणि हा खेळ शिमग्याच्या महिन्यात फक्त काढला जातो. ह्याच्या आधी इतर दिवशी किती मोठे चॅनलवाले आले, यूट्यूबवाले, मीडियावाले आले, त्यांनी आम्हाला खूप सांगितलं की आम्ही तुमचं जे काय आहे मानठाण ते आम्ही देतो, परंतु आम्हाला या खेळाची माहिती द्या. परंतु ह्या खेळाची माहिती आम्हाला अशी देता येत नाही. याचं कारण असं की कालभैरव हा संपूर्ण ग्रामस्थांचा जागृत देवस्थान असल्या कारणाने हा फक्त शिमग्याच्या वेळेलाच काढला जातो. आणि ह्याची व्याख्यांका अशी आहे की कमीत कमी सुमारे 150 वर्षापूर्वी ह्या गावामध्ये प्लेगची साथ आली होती. त्यावेळेला संपूर्ण ग्रामस्थांनी ह्या भैरीबाबाला जाऊन साकडं घातलं होतं आणि साकडं असं घातलं होतं की हे भैरीबाबा, आज हे जे काय आमच्या गावामध्ये आलेली ही जे काय रोगराईची साथ आहे तिला जर तू का आकोट आणलीस तर तुझा आम्ही उत्सव हा संपूर्ण गावामध्ये साजरा करू, असं हे पूर्वीच्या महान म्हाताऱ्याने आम्हाला सांगितलेली व्याख्यांका आहे. कारण आम्ही ही माहिती का आम्ही डोळ्याने पाहिलेली नाही किंवा बघितलेली नाही, फक्त पूर्वजांनी सांगितलेल्या माहितीनुसार आम्ही आज ही माहिती पुरवतोय. आणि हे जे बहिरीचे दोन संकासूर आहे, हे जागृत देवस्थान आहे, हे आहेत ते संपूर्ण ग्रामस्थ आहेत. आणि अशा प्रकारे हा जे खेळ काढला जातो त्याला कारण असं आहे की बहिरीचा एक पोऱ्या असतो आणि ह्या आपल्या युट्यूबवाल्यांनी, मीडियावाल्यांनी किंवा एक टीव्ही चॅनलवाल्यांनी हा जो संपूर्ण महाराष्ट्रभर नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा हा केळशी ग्रामस्थ कालभैरवाचा जो काही खेळ आहे आणि त्याचे व्याख्यान काय ही जी त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राभर पोहोचवलेली अशी ही या आमच्या श्री कालभैरवाची व्याख्यान आहे. आणि असा हा आमचा कालभैरव हा केळशी ग्रामस्थ लोकांचा जागृत देवस्थान आहे. आणि हा त्याचा शिमग्याचा खेळ आम्ही दरवर्षी न चुकता ह्या वेळेला पार पाडतो आणि प्रत्येकाच्या घरात खेळ घेऊन जाऊन आरती, चहा, नाश्ता, महाप्रसाद. आज ह्या ठिकाणी कालभैरव हा नवसाला पावणारा देव आहे, जागृत देवस्थान. केळशीतील काही ग्रामस्थांनी, दानशूर व्यक्तींनी हे आज बहिरीबावचा पोशाख दिसतोय हा त्यांनी विनामूल्य एकही पैसा न घेता त्यांनी नवसाला पावलेला असल्या कारणाने त्यांनी हा शिवलेला आहे. आणि अशा प्रकारे ह्या केळशीच्या कालभैरवाची व्याख्या काय एवढे सांगतो मी माझे शब्द पुढे.
Thank you काका. तर काकांनी आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने माहिती दिली आहे. तर व्हिडिओ नक्कीच शेअर करा तुम्ही सुद्धा पुढे. तर बघूया आपण पुढे जाऊया.
मी असंच खाली आलो होतो बघायला.
अरे काय सनी दादा कुठे आहे? सनी दादा कुठे आहे?
संध्याकाळ असेल मुंबईला.
क्या बात है, वाह.
<laughs> तर मित्रांनो, आपण केळशी गावामध्ये आल्यानंतर आपण काळभैरवाचा जो खेळ आहे तो पाहिला होता आणि तो खेळ तुम्हाला कसं वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर video la like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अजून पुढे शेअर करा व्हिडिओ, जेणेकरून ती व्हिडिओ खूप लोकांपर्यंत पोहोचेल. तर चला आपण भेटू आता पुन्हा धमाकेदार ब्लॉगमध्ये. आतासाठी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय.